सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
खाली बसा, कोणीही उभं राहू नका.
आगमन होत आहे,
कृपया दर्शन जागेवरून दर्शन घ्या.
भंतेजीचं आगमन होत असल्यामुळे
तुम्हाला वारंवार सूचना करत आहोत, कोणी उभं राहू नका, कोणी आपल्या शिस्तीचा भंग करू नका, जागेवर बसा. माझ्या उपासिका ज्या माता आहेत त्यांना पुन्हा विनंती करतो, खाली बसून जा,
पूजनीय भदंत ज्ञानज्योती महाथेरो व पूजनीय भदंत चैत्य व भिक्खू संघाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना नम्र सूचना आहे, आपल्या जागेवरच तुम्ही बसून घ्या.
कोणीही उठू नका, कृपया कोणी आपल्या जागेवर उठू नका. माझ्या काही माता उभ्या आहेत, कृपया खाली बसा, बसून जा जागेवर. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोषामध्ये कंजूसपणा करू नका, जोराने करा.
विजय असो. सर्वांनी जयघोष करायचा आहे. बोला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची,
विजय असो, विजय असो. करुणा असो, करुणा असो, करुणा असो,
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची,
स्वागत आहे. थोड्याच वेळात भंते ज्ञानज्योती आणि भंते धम्मचेती यांची धम्मदेशना चालू होणार आहे.
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
भिक्खू संघाचा,
तरी या तुमच्या शेअर करा
विजय असो,
भिक्खू संघाचा,
मित्रांना.
विजय असो,
पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब
विजय असो, विजय असो,
स्वागत आहे सावडे साहेब,
आंबेडकरांचा,
विजय असो.
तुमचं स्वागत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची,
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
भिक्खू संघांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
भिक्खू संघांचा, पंचशील ध्वजाचा,
विजय असो,
उज्ज्वला गवई स्वागत आहे ताई तुमचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
स्क्रीनवर डबल टच करून लाईक करायला विसरू नका.
जागेवरच हात जोडा भंते, हात जोडा.
सर्वांनी हात जोडा.
कोणीही पुष्प म्हणजे त्यांच्या चरणी अर्पण करा, फक्त उभं नका राहू. भंतेंचं आगमन झालेलं आहे. भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. सबका मंगल, सबका मंगल, सबका
दिसत नाही
खाली बसून जा.
मंगल
हे आले बघा,
उपासक उपासिका कोणीही उभं
होय रे.
दिसतायत सावडे साहेब, सांगा दिसतायत का नाही तर.
राहू नका,
सबका मंगल, मंगल, सबका मंगल होय रे.
सावडे साहेब असल नाही, thank you ताई. दिसतायत ना व्यवस्थित दिसतंय ना?
शांततेचं सहकार्य करा. जागेवरून कोणीही उठू नका.
सबका मंगल, सबका मंगल होय रे,
पुष्प फक्त चरणी पडतील असेच अर्पण करा.
उज्ज्वला ताई दिसत नाही आहे.
भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
सबका सबका सबका
ओके, क्लिअर नाही दिसत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची, भिक्खू संघाचा, भिक्खू संघांचा, भिक्खू संघांचा, भिक्खू भिक्खू संघाचा,
नेट नेटचा प्रॉब्लेम असेल.
सबका
भिक्खू संघांचा,
होय रे,
भिक्खू संघांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका
साईडला जी पब्लिक आहे त्यांच्या बाजूला कृपया सगळे सगळे बाजूला जा,
होय रे.
सर्व सर्व बाजूला जा, मागे बसा साईडला, इथं गोंधळ करू नका कृपा करून.
भरपूरशी अशी पब्लिक आलेली आहे
समोरून बसा, चला समोर
महाकारुणिक
भंते ज्ञानज्योतीची धम्मदेसना ऐकण्यासाठी.
जागा आहे, वा इकडून समोरून.
धूप दीप लावून या ठिकाणी पूजन करायचं आहे. मी पूजनीय भिक्खू संघाला विनंती करते की त्यांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं धूप दीप लावून पूजन करावं.
जय भीम ताई. सोडा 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 सोडा.
मध्ये उभे असलेल्या सर्व मंडळींना विनंती आहे बाजूला व्हावं. आयोजकांना विनंती आहे पूजनीय भदंत ज्ञान पूजनीय भदंत
भंतेंच्या समोरची कृपया भगवान गौतम बुद्धांची,
बरेच लोक,
करुणा असो करुणा असो करुणा असो
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची,
करुणा असो करुणा असो करुणा असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो विजय असो विजय असो
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो विजय असो
भिक्खू संघाचा,
विजय असो
भिक्खू संघाचा.
असो.
जी मंडळी या ठिकाणी कृपया बाहेर बाजूला जा, भिक्खू संघाला काही त्रास होणार नाही असं बघा.
मध्ये असलेल्या सर्व मंडळींना विनंती आहे की त्यांनी बाजूला व्हावं. पूजनीय भिक्खू संघ या विनंती आहे त्यांनी स्थानापन्न व्हावं. सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय
नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे क्लिअर दिसत नसेल.
सर्व भजन साईडला होऊन बसा, म्हणजे कोणी गोंधळ करू नका.
सबका सबका
सावधान, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
कार्यक्रमानिमित्त आयोजित कार्यक्रम या ठिकाणी पूजनीय भदंत ज्ञानज्योती महाथेरो, पूजनीय भदंत चैत्य ताडोबा अभयारण्य व समस्त भिक्खू संघाचं मनपूर्वक बार्शिटाकळी शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका धम्मबांधव सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
क्लिअर दिसत नाहीये. नेटवर्क प्रॉब्लेम चालू असेल, नाही तर मग परत येतोय मी लाईव्ह. तुम्ही परत या, मी परत लाईव्ह येतोय.